आता कालच्या लाईव्ह मध्ये तसेच आपण परवाच्या पण माहितीनुसार दिलं होतं की 2 तारखेला राज्यामध्ये थोडाफार दिलासा आहे. मॉडेलनुसार पाऊस नाही आणि बऱ्याचशा गोष्टीमधून सुद्धा तो पाऊस दिसत नाही आपल्याला.
हम्म. हो.
पण पाऊस हा बरसणार आहे, म्हणजे ज्या पिकांना आवश्यक गरज आहे अशा ठिकाणी तो झिमझिम स्वरूपाचा बरसतोय.
हम्म.
कसं तरी याने दिवसामागे दिवस ढकलतात शेतकरी मित्रांचे.
हम्म.
तर आता पुढची कंडिशन अशा स्वरूपामध्ये असणार आहे की राज्यामध्ये पुनश्च एकदा चांगल्या पावसाचे संकेत आहेत. मात्र हे 4-5 दिवस जे आहे 6 जुलैपर्यंत हे दिवसामागे दिवसे फुगाऱ्यामागे फुगारे, सटकाऱ्यामागे सटकारे किंवा काही ठिकाणी चांगला देखील पाऊस त्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
हा.
विदर्भ महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणताही जिल्हा विचारा त्या जिल्ह्यामध्ये कंडिशन अवेलेबल आहे.
हा हा.
आणि चांगला अपेक्षित पाऊस ज्यामध्ये बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्हीमध्ये एक लो प्रेशर कंडिशन बनते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे 6 तारखेपासून पूर्व विदर्भामध्ये चांगला प्रभाव आहे आणि मुसळधार सरींचा पाऊस असणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर 7 जुलैला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ यामध्ये असणार आहे.
हम्म.
8, 9, 10 ला पश्चिम महाराष्ट्र, खानदेशामध्ये प्रभाव असणार आहे.
हम्म.
आणि जुलैपर्यंत पश्चिम महाराष्ट्राला वाट बघावी लागेल, पण त्याही अगोदर काही ठिकाणी काही भागांमध्ये भाग बदलत ह्या 5-6 ला सुद्धा कंडिशन आपल्या आहे. पण ही 2 जुलै, आजची 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलै ह्या पोषक वातावरणाच्या तारखा, त्याच्यामध्ये वारे आणि पाऊस दोन्हीचं कंडिशन असणार आहे.
हम्म.
ढगाळ वातावरण, हलक्या सरी, काही ठिकाणी जोरदार सरी आणि रिमझिम पाऊस सुद्धा आहे. म्हणजे यामुळे काय होणार आहे, पिकांना जीवदान मिळणार आहे आणि ज्या भागामध्ये चांगला पाऊस पडतोय त्यांना मात्र रोग प्रादुर्भाव या गोष्टीमध्ये जाणवणार आहे.
हा हा.
एक 5 जुलै पण चांगली तारीख आहे विदर्भ मराठवाड्यासाठी. याच्यामध्ये सुद्धा भाग बदलत सर्वदूर वातावरण राहील आणि भाग बदलत पाऊस असणार आहे.
आता हे 5 जुलैपासून समजा झडीचा मोसम राहणार आहे का?
हो.
तर किती दिवस राहणार हा झडीचा मोसम?
हा जवळपास झडीचा मोसम हा आज आहे, परत 5 तारखेला आहे. आणि ही झड म्हणून नाहीये, हा भाग बदलतच पडतो. ऊन काही आभाळ काही असं फुगाऱ्या मागे पोरे हे पुष्प नक्षत्रात हे लक्षण आहे, तर त्याच्यासाठी हा पाऊस आहे.
हा हा. हम्म. हा. तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की पुढील म्हणजे याच्या पुढीलच्या समोरच्या महिन्यात कसा पाऊस राहणार?
त्या महिन्यामध्ये खंड आहे. कालपासून रिसर्च करतोय मी, त्यासाठी आपल्याला 2 दिवस मला तुम्हाला संधी द्यावाच लागणार आहे, कारण की 4 दिवस त्याची टेक्निकली बाजू समजून वाऱ्याची दिशा, लो प्रेशरची कंडिशन आणि समुद्राच्या दोन्ही समुद्राच्या तसेच पॅसिफिक महासागर असेल आणि ऑस्ट्रेलियन ओशन डायपोल सिस्टीम असेल, याचा सगळ्यांचा टेक्निकली बाजूने विचार करून 4-5 दिवस हा रिसर्च चालतो माझा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा रिसर्च पूर्ण झाल्याच्यानंतर 6 जुलैला प्राईम मेंबरशिप मित्रांना याची माहिती सगळ्यात अगोदर मिळणार आहे आणि 2 दिवसानंतर आपल्या सगळ्यांना ती युट्यूबच्या माध्यमातून देण्यात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
गेल्या वर्षी सारखाच, गेल्या वर्षी इतकाच खंड आहे, पण त्या खंडामध्ये काही चांगले पण गोष्टी आहेत आणि काही किचकट पण काही खानदेशामध्ये राहतील की विदर्भात राहतील की पश्चिम मराठवाड्यामध्ये राहतील.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रात तर निश्चितच आहे, पण या काही गोष्टी आहेत त्या कशी सगळ्यात तपासणी करूनच तुम्हाला त्याची माहिती देण्यात येईल गेल्या वर्षीसारखी.
तर बरेचसे शेतकरी म्हणत आहे की आमच्या भागामध्ये काही काही भागामध्ये पाऊसच नाही, आमची पेरणी नाही झाली, तर त्यांना काय तुम्ही तुमच्या माध्यमातून काय सांगणार आहात?
त्यांना फक्त आता 2 ते 3 दिवस वाट बघायची आहे आणि जे भाग पूर्व विदर्भाचे असेल तर 7 तारखेच्या पुढे त्यांच्या पेरण्या होतील. पूर्व विदर्भाच्या थोडी अलीकडे म्हणजे विदर्भ मराठवाडा असेल तर 8-9 तारखेला त्यांच्या पेरण्या होतील आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर पेरणी कुठे राहिलीच नाही असं वाटतंय, पण तरीही काही राहिले असेल नाशिकच्या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी त्यांची पेरणी 10च्या किंवा 9च्या आसपास त्या होतीलच.
हम्म. हम्म.
चालतंय, धन्यवाद दादा.